नकळत जुळली आयुष्याची नाती.
माई, मी तुमच्यासाठी पाण्याची बॉटल आणलेली आहे आणि थोडं खायला पण आणलंय.
चालेल.
आपण मागे बसूया सावलीमध्ये जरा आणि तिथे आपण जाऊ, गार्डन पण बघता येईल, है ना?
चालेल चालेल. चालेल चालेल. हो.
झालं दर्शन झालं व्यवस्थित?
हो, एकदम छान.
चला.
माई, जरा हळू पायरी उतरा.
हो, चालेल चालेल.
हळू हा.
चल.
चला चला, कुठेतरी सावलीत बसू.
हम्म हम्म.
अमोद, सावली दिसते इकडे, इथेच बसूयात का?
बसा बसा.
तोपर्यंत मला वाटतं आबा पण पोचतील आता.
बस.
फोन आला पण.
आबांचा फोन येतोय. हा हा.
माई, पाणी घ्या.
हॅलो आबा, हा कुठं आहात तुम्ही? बरं बरं, एक काम करा, तुम्ही आत या, चालत चालत मी येतो तुम्हाला घ्यायला. हो हो चालेल. आबा येत आहेत, मी त्यांना घेऊन येतो. हा.
चल. बाई, किती सुंदर वातावरण आहे ना इथे, एकदम थंड वाटतंय, छान झाडी आहे.
एकदम घरातनं बाहेर पडलं की छानच वाटतं आपल्याला.
हो ना. बाई, पंचवटीमध्ये सीता राहिली होती ह्या वातावरणामध्ये, किती प्रसन्न वाटतं ना इथे.
एकदम छान.
हो ना,
आज वारंवार यायला पाहिजे आपण, असं बाहेर पडायला पाहिजे.
खरंच खरंच जागेमध्ये खरंच किती पावित्र्य आहे ना या, खूप छान वाटतं हो.
प्रसन्न वाटलं अगदी येऊन इथे ना.
खूप झाडी असल्यामुळे थंड वातावरण आहे अगदी, है ना. बाई, बरं झालं तुम्ही ड्रेस घालून आलात. साडीने एवढं जमलं नसतं ना पायऱ्या चढायला उतरायला, आहे की नाही? मला वाटलं मी पण घातला असता ड्रेस तर बरं झालं असतं, पण म्हटलं की मंदिरात जायचं तर जरा व्यवस्थितच जावं.
किती सुंदर आहे ना वातावरण इथलं, अगदी मन प्रसन्न झालं बघ.
हो ना,
पूर्वी ना इथे खूप घनदाट असं जंगल होतं, पण आता बघ किती सुंदर असं वातावरण दिसतंय. बगीचा किती सुंदर केलाय आणि रामाची मूर्ती तर किती सुंदर आहे, भव्य एवढी सुंदर आणि हसरा चेहरा बघूनच अगदी मन प्रसन्न झालं बघ. वारंवार यायला पाहिजे आपण नाही इथे. आज खूप दिवसांनी आलो आपण या साईडला.
हो ना.
अगं, हे तर माझे रिलेटिव्ह दिसत आहेत, आबा आणि दादा.
हो, तू कधी बोलले नाही यावर की नाशिकमध्ये आहेत म्हणून.
आपला संवादच नाही झाला, पण मी इकडे आली यांना सांगितलेलं नव्हतं.
अच्छा, मग आता
आता मी दिसली तर मला घरी घेऊन जातील ते.
काही नाही, चल बघू पण बघू.
भेटशील
इकडे.
अरे काजल, तू इथे नाशकात कशी काय?
काय नाही आबा, मैत्रिणीकडे आलेली होती, ती बोलवत होती, भरपूर दिवस झाले, माझं जमतच नव्हतं.
बर, अगं पण आम्हाला सांगायचं तरी.
विसरली आबा, मी तुम्हाला फोन करायचंच राहून गेलं.
बर, काय हरकत नाही बा, पण आता घरी चालणार आहेस ना?
हो हो, येईल.
हो. कधी येते आता आमच्याकडे?
येईल आता, हिच्याकडनं झालं की तुमच्याकडेच येईल घरी.
मग फोन करा, आम्ही येतो तुला घ्यायला मग.
हो हो, चालेल.
हा
हो हो.
अरे मला नाही, दादाला तरी सांगायचं ना, तुला घ्यायला आला असता स्टेशनवर.
हा
हो दादा, मी फोन करेल तेव्हा मला घ्यायला यायचं हं.
नक्कीच. हा
हो हो, चालेल.
सर, तुम्ही तेच ना आम्हाला दुबईचा नेकलेस सांगून बँटेकचा नेकलेस दिलेला?
अरे पण तू कोण?
हो मॅडम, तर आमची काय चूक आहे? तुमच्या मिस्टरांनीच आम्हाला सांगितलं तुम्हाला बेंडेक्सची ज्वेलरी द्या म्हणून, पण जो पीस तुम्हाला आम्ही दिलाय तो एक अँटिक पीस दिलेला आहे.
बर ते राहू द्या. हे बघ काजल, तू आलेली आहेस ना, माई आणि सोनबाई तिथे बसलेले आहेत, पहिले त्यांना भेटून घे बघू, मग नंतर आपण बघू. चला.
चल.
माई, या लोकांना यायला बराच उशीर होतोय.
हम्म हम्म
तोवर एखादं गाणं म्हणता का?
हम्म, चालेल, बघते हा मी.
हा, इथे छान रामाच्या मंदिरामध्ये खूप छान वाटेल नाही?
हम्म हम्म. ऐका. जग में सुंदर है दो नाम, चाहे कृष्ण कहो या राम, बोलो राम राम राम, बोलो श्याम श्याम श्याम. माखन ब्रिज में एक चुरावे, एक बेर बिलनी के खावे, प्रेम भाव से भरे अनोखे दोनों के है काम, चाहे कृष्ण कहो या राम, जग में सुंदर है दो नाम, चाहे कृष्ण कहो या राम, बोलो राम राम राम.
माई, बराच वेळ झाला, आले नाहीत हे लोक अजून.
अगं ते बघ आलेच. काजलही दिसते त्यांच्या बरोबर.
ही कशी काय इकडे आली?
काहीच माहित नाही, फार दिवसांनी दिसते आज.
अरे काजल, तू कशी काय इकडे?
काही नाही वहिनी, मी मैत्रिणीकडे आलेली होती, तिच्यासोबत गार्डन मध्ये आली.
हो का?
हो.
आणि हा कोण?
हा मुलगा माझा यश.
अरे वा, किती छान नाव आहे रे तुझं. ओळखलं का मला?
नाही.
मामी ना बेटा.
ओळखलं नाही.
आणि ही बघ, ही आजी आहे, मी तुझी मामी आहे. तू खूप छोटा होता ना तेव्हा आला होता आमच्याकडे, म्हणून तू मला ओळखलं नाहीस.
अच्छा.
अगं आलीच आहेस तर चल आता घरी.
नको वहिनी, आता मी 2 दिवस तिच्याकडे जाते, मग येते घरी.
पण ये हा नक्की.
हो हो, नक्की. चला मग.
माई, आपणही निघूया, बराच वेळ झाला आता. चला चला.
अरे अनिकेत, अरे हो अनिकेत, अरे अनिकेत, हो अनिकेत. अरे आत्माराम, अनिकेतला बघितलं का?
अहो शेठ, ते रघु बरोबर पाटला शेतात गेलंय.
हे बेनं साल सुधारणार नाही. मला वाटतं त्याच्या पोरीलाच भेटायला गेला हा. काय करू याचं काय समजत नाही.
शेठ काय बोलले?
काय नाही काय नाही, तू तुझं चालू दे. हा. अरे हा आत्माराम, एक म्हणायचं आहे, आपण जर आपल्या बागेला सजवलं तर कसं वाटेल?
अहो शेठ, जसं नवरीला सजवायचं तसा बाग सजवायचा आहे का?
तू ते सोड, आता तू काय कर, आंब्याच्या बागेला पाणी दे. आणि ह्या वेळेला आहे ना आंबा खूप चांगला यायला पाहिजे बरं का, लक्षात ठेव. हा.
अहो आपल्या बागेत एक लंगडी म्हैस घुसली, तिने आंब्याचे आंबे गायब करून दिले, तिचं काय करायचं?
अरे ती चार पायाची म्हैस नसल, ती आहे ना दोन पायाची असल बरं का. आणि आता जर ती पुन्हा आली ना तर तू एकदम तिच्यावर अटॅक कर आणि धरूनच ठेव आणि मला बोल, ठीक आहे? हे बघ आता तू तुझं चालू दे आणि अनिकेत जर आला तर मला लगेच बोलो, मी जरा जाऊन येतो. हा.
हॅलो. हां, कुठे आहे? स्टडी कसं चालू आहे तुझं? हां, बोल ना बबडे. तू दिलेलं चॉकलेट ना?
अजूनही मनात वितळतंय.
बाई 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 बाई, कुणाशी बोलते पोरगी? दिलेलं चॉकलेट मनात वितळतंय.
समोर असतास तर काय केलं असतं असं? मी तर मिठीच मारली असती तुला.
तर विसरूनच गेला ना. हा. धुणं पण भेटलं.
बाई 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 बाई, कुंडी उघड ग बाई, आग लागली पायांना.
ग, ह्या बाईला पण आत्ताच यायचं होतं का?
बाई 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 बाई. काय गाणं काय करत होतीस दार बंद ठेवून? ध्यान बसली होतीस की पूजा करत होतीस?
काही नाही ग आत्या. हा, म्हणजे मी ध्यानच लावत होते.
बाई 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 बाई, ध्यान धारणा चॉकलेट वितरणाचे आमच्या वेळेस नव्हते बाई असले मंत्र. काही खरं नाही आजच्या पिढीचं.